पुण्यापासून अगदी जवळ अंतरावरती 8.5 एकराची जमीन डांबरी टच मिळते तुम्हाला 15 लाख रुपये एकर. आणि 8.5 एकर जमीन आहे. आणि जर तुम्हाला बघायची असेल तर आपला व्हिडिओ मध्ये आहे मोबाईल नंबर. आणि क्षेत्र खूप सुंदर. आणि इथं समोर जे पाहताय हा पिवळा खांब, या पिवळ्या खांबापासून आपण आहोत. इकडे समोर तुम्ही पाहिलं तर म्हणजे लोकवस्तीमध्ये क्षेत्र आहे आपलं. हे तुम्ही समोर जे पाहताय हे आहे टोटली 8.5 एकराचं क्षेत्र. 8.5 एकराच्या जमिनीवरून तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला अशा प्रकारचा व्ह्यू बघायला मिळेल. समोर मोठं गाव आहे, गावाच्या पलीकडे एक पलीकडचा मोठा मोरगाव नीरा मार्ग जो आहे या मार्गापासून क्षेत्र आपलं जवळ आहे. आणि तुम्ही समोर जे पाहताय ते डांबरी, म्हणजे आपलं हे क्षेत्र पूर्णपणे डांबरीला टच आहे. आणि अशा प्रकारचं क्षेत्र तुम्हाला घ्यायचं असेल तर आपला वादा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा विसरू नका. जमिनीची किंमत स्वस्त आहे. आणि तुम्ही पाहताय समोर एक थोडंसं आपण 1 एकर जर खाली आलो, थोडासा खाली इथं स्लोप आहे. आणि ही समोरचे पिवळे खांब जे बघताय तुम्ही समोरचे हे पिवळे पिवळे जे खांब आहेत या पिवळ्या खांबापर्यंत आपण आहोत. आणि असं क्षेत्र आपलं पुढे पुढे गेलो तर आपण हे टोटली 8.5 एकर क्षेत्र आहे आणि जमीन टोटली जिरायत आहे. पण ह्याचा प्लस पॉईंट असा आहे मित्रांनो की क्षेत्र 8.5 एकर तुमचं हे पूर्णपणे डांबरेला आहे. म्हणजे तुम्हाला कोणाला रस्ता मागायची काही गरज नाही, कोणाचं एक नाही दोन नाही. आणि हा जो पिवळा खांब आहे, हा समोरचा पिवळा जो खांब आहे, फ्रंट आपला ह्या क्षेत्राला कमीत कमी 150 ते 125 या दरम्यान आहे, म्हणजे 130 असेल 140 असेल. जमीन तुम्हाला डी फार्मसी कॉलेज पासून, D pharmacy college, B pharmacy college, Morgaon Supa, Morgaon Supa, तुमचं मोर्टीगाव, सातारा हवे हे अगदी कनेक्शन जवळ अंतरावरती आहे. आणि दुसरं म्हणजे आपलं सुप्याचं विमानतळ हे पण इथून जवळ अंतरावरती बसतंय. लोकवस्ती पण सुंदर आहे, जवळ आहे.